दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
म्हसळा तालुक्यातील खानलोशी आदिवासीवाडी परिसरात घडलेल्या एका गंभीर गुन्ह्याची उकल दिघी सागरी पोलिसांनी अत्यंत कौशल्याने केली आहे. 24 डिसेंबर एक आढळला होता. दिघी सागरी पोलिसांनी बोर्ली पंचतन बाजारपेठेतील सीसीटीव्ही फुटेज, गुप्त माहिती आणि शोध पद्धतींचा वापर करून प्रथम ओळख पटवली. त्यानंतर अत्यल्प पुरावे आणि केवळ एक ब्लँकेट इतक्याच आधारावर पोलिसांनी तपासाची दिशा ठरवत आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. या प्रकरणी प्रकाश लक्ष्मण वाघमारे आणि संदीप चंद्रकांत पवार, दोघेही राहणार खानलोशी आदिवासी वाडी, तालुका म्हसळा, यांना अटक करण्यात आली आहे. आरोपींच्या कबुली जबाबानुसार दिनांक 19 डिसेंबर रोजी सकाळी सुमारे 9 वाजण्याच्या सुमारास प्रकाश वाघमारे आणि त्याचा मित्र चंद्रकांत पवार हे दोघे खानलोशी आदिवासी वाडीतून म्हसळा दिघी रोडने HP petrol pump परिसरातून पायी जात होते. त्यावेळी समोरून शशांक कुडाळकर हा चालत येताना दिसला. सुमारे 15 दिवसांपूर्वी शशांक कुडाळकर याच्याशी शाब्दिक वाद झाला असल्याने प्रकाश वाघमारेने त्याला पुन्हा एकदा हटकले. त्यातून पुन्हा वाद झाला आणि संतापाच्या भरात प्रकाश वाघमारे व त्याचा मित्र संदीप पवार यांनी रस्त्याच्या कडेला पडलेल्या लाकडी दांडक्याने शशांक कुडाळकर याला बेदम केली. या मार शशांक कुडाळकर याचा अंत झाला. घटनेनंतर दोघेही आरोपी तेथून फरार झाले. गुन्ह्याचा संशय आपल्यावर येऊ नये म्हणून आरोपीने वापरलेला लाकडी दांडका चार तुकड्यांत फोडून लपवून ठेवला. तसेच शशांक कुडाळकर याच्या खिशातील ओळखपत्रही लपवले होते. हे साहित्य आपण पोलिसांना काढून दिल्याचे आरोपीने निवेदनात सांगितले. दरम्यान या उल्लेखनीय तपास कामगिरीसाठी पोलीस उपविभागीय अधिकारी सविता गर्जे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक चौलकर तसेच दिघी सागरी पोलीस पथकाने विशेष मेहनत घेतली. कसोशीने व कौशल्यपूर्वक तपास करून आरोपींना 24 तासात जेरबंद केले. याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे, प्रभारी अधिकारी, दिघी सागरी पोलीस ठाणे हे करीत आहेत. lokshakti लाईव्हसाठी वैभव तोडणकर, बोर्ली पंचतन.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.